ते म्हणतो तुमचंच.
चव्हाण साहेब, तुम्ही भेटून आले का?
आम्ही सायरन नाही, भेटून नाही आलो, मी खालीच.
भेटून आले? खालीच आहे का? तुम्ही गेलते वर?
सायरन.
हा, मीच भेटलो नाही.
हो थांबा, आलो. तुम्ही येऊ नका, लय अवघड आहे.
महाराज, ते वरती येतील, तुम्ही ऐका ऐका ऐका.
हो थांबा थांबा, येऊ नका, येऊ नका दादा. माझं काय म्हणणं आहे ऐकून घ्या दादा.
दादा. हो.
तू येतो का खाली पण?
हा, मी या ना, पण माझं म्हणणं तर ऐकून घ्या.
बरं, या इकडे या.
तू खाली येणार आहे का मी येऊ वर? येणार ना खाली ये, आपण चर्चा करू ना.
शेट पुढे ना.
जो सगळं ऐकतो ये खाली.
नाही नाही, माझं आहे ना, माझं म्हणणं सातपुते साहेबांनी आपल्या लेखी स्वरूपात जुन्नर तालुक्यामध्ये 2014 पासून 2024 पर्यंत जेवढी नुकसान झाली शेतकऱ्यांची, त्याची एकही भरपाई दिलेली नाहीये. ते त्वरित भरपाई देणार आहेत का?
अरे अरे, एकही नाही, काही दिलेल्या आहेत, काही दिलेल्या नाहीत असं.
काहीच दिलेलं नाही. मी तर म्हणेल काहीच दिलेलं नाही.
नाही, जे काही दिल्या तर काही नाही दिलं त्या.
जर माऊली आहेत, सरपंच साहेब आहेत, तुम्ही आहेत, तुम्ही तिघा जर तालुक्याची जबाबदारी घेऊन जर शेतकऱ्यांना न्याय देणार असेल तर मी लगेच खाली येतो. तुम्ही शब्द द्या.
ऐक ना, काही काही नुकसान भरपाई दिलेली आहेत, काही बाकी असतील त्याच्यावर का बाकी आहेत, कशामुळे बाकी आहेत, त्याला काही तांत्रिक अडचण आहे का? चर्चा तर करू आपण.
चव्हाण साहेब आहेत, ते बोलतात कुठलीच अडचण नाही.
आहे ना, चव्हाण साहेब आहेत, सगळे आहेत, हे काय साहेब आहेत. ये तू खाली तर मी आहे ना.
तुम्ही तिघांनी सांगायचं 8 दिवसामध्ये शेतकऱ्याची नुकसान भरपाई भेटल.
हा घेतो.
या बाबा, या खाली या. या बाबा, खाली या.
तिघांनी सांगायचं म्हणजे काय?
या म्हणा.
हो, तिघांनी म्हणजे स्पेशल काय?
ये ये आहे आहे का, आम्ही सगळे आम्ही जबाबदार आहे.
कारखाने बघा,
महाराज, या खाली या.
नुकसान भरपाई 8 दिवसात देणार आहे सरपंच चव्हाण साहेब?
हो, तुम्ही तिघे स्पेशल म्हणजे काय?
हा,
सगळे पेपर पुटअप करून ज्यांचे वगैरे
हे बघा, 8 दिवसात मी सगळं उद्यापासून चालू करतो. जे जे प्रकरण आहे आपल्या माध्यमातून, अजून कुणाचे काही प्रकरण असेल तर त्यांनी पण माझ्याकडे संबंध हे करा, कॉन्टॅक्ट करावा.
जुन्नर तालुका, जुन्नर तालुका
जुन्नर तालुक्यातला कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही बिबट्याच्या नुकसान भरपाईपासून. जो जो कोणी आपल्याकडं नुकसान भरपाईसाठी अर्ज करल किंवा सांगल, आपण ते प्रकरण बघून घेऊ आणि देऊन टाकू.
ज्याची नुकसान झाली त्याचं,
आपण हे नुकसान थांबणार कधी? तुम्ही नुकसान भरपाई देणार,
हा.
नुकसान झाली त्याचं काय?
थांबणार कधी? कसं काय म्हणतो नुकसान भरपाई द्यायची, नुकसान कधी थांबणार? पुढे जाणार आता पर घरापर्यंत बिबट्या आला. हा? तुम्ही भरपाई देणार, थांबणार कधी?
त्याच्यापेक्षा झाली.
ती त्यांच्या बरोबर झाली, पण त्याला अजून वर चढायला लावलं, उद्या उडी मारायला लावशील त्याला.
तर तुम्ही तिघे काय हमी घेणार आहे?
नाही, आता त्या महाराजांचं म्हणणं काय आहे का, आतापर्यंत त्यांच्या सकाळी रात्री बिबट्याने हल्ला केला, त्यांचं मोठं नुकसान झालंय, शेळ्या मारल्यात, 6 शेळ्या का सात शेळ्या मारल्यात आणि वारंवार नुकसान होतंय, परिसरामध्ये नुकसान होतंय. हे वारंवार फॉरेस्ट डिपार्टमेंटला मागणी करतायत का झालेल्या नुकसानाची भरपाई द्या आणि त्याचा बंदोबस्त करा बिबट्याचा. आता बिबट्याचा बंदोबस्त होईल, कधी होईल, काय होईल तो नंतरचा भाग आहे, पण झालेल्या नुकसानाची भरपाई तरी मिळाली पाहिजे. आणि तालुक्यामधले अनेक असे वंचित शेतकरी, गरीब शेतकरी का ज्यांची जनावरं मारली गेलेली आहेत, त्यांची भरपाई मिळाली पाहिजे, असा शब्द महाराजांना या ठिकाणी पाहिजे.
त्यांना बिबट्याचा बंदोबस्त होण्यासाठी तुमचे काय उपाययोजना असतील, तुमचे प्रयत्न काय असतील?
करणार ते पण सांगा, नाही तर परत आंदोलनाला मी अशीच आंदोलन करणार. किती दिवसात करणार?
नाही नाही, भरपाई आपण आहे ना, साहेबांनी सांगितले का ती आकडेवारी ना, ती जी काय हा ती काय प्रकरणं आहेत ना, ती राहिली असतील तर तुम्ही सांगा, आणि जी आहेत ती पुटअप करून लवकरात लवकर आपण त्यांच्याकडून भरपाई वसूल करून घेऊ
प्रकरण पुटअप करू, पुटअप करू लगेच आणि देऊन टाकू.
एक कालावधी ठरवून घ्या ना साहेब. एक मध्ये चाललंय काम, चाललंय काम असं नको ना.
एक महिन्याच्या आत.
एक महिन्यात साहेब जुन्नर तालुक्यातली सगळी प्रकरणं
सगळं काढणार निकाली, काय अडचण नाही.
एक महिन्यानी परत मी टाकेवरच असेल शब्द ध्यानात राहू द्या.
हा हा,
चालेल चालेल, ठीक आहे.
बातमीसाठी नाही किंवा मोठेपणासाठी नाही, न्यायासाठी.
पण फक्त जे जे आहे त्यांनी आपल्याला भेटलं पाहिजे, लगेच करून देऊ आपण, काय अडचण नाही. फक्त असं नको.
ठीक आहे. वाणी साहेब तुमच्याकडून, वाणी साहेब आहेत, मोरे साहेब आहेत, उतरडे साहेब आहेत, ते विचारत राहणार तुम्हाला काय केलं काय नाही.
हा,
आपण त्यांना सगळ्यांना कॉन्टॅक्ट करू आणि बोलून घेऊ.
आणि डॉक्युमेंट जे जे असेल, कोणाचे बँक डिटेल्स असेल, काय असेल ते फक्त सगळे द्या फक्त मला व्यवस्थित.
तुमच्याकडे नाव आल्यानंतर त्याचा फोन नंबर असेल, तुमचे शिपाई लावून तुम्ही कामाला लावा.
हो हो, करू, काय अडचण नाही.
हो
लावू लावू, काय अडचण नाही.
दादा, सरपंच साहेब, अंकुश शेठ आणि माऊली.
हो हो, हाय हाय हाय.
माऊली कुठे आहेत?
महाराज, महाराज,
जबाबदारी घेणार का? जबाबदारी सरपंच साहेब,
हो,
ग्रामस्थ पण आहेत, ग्रामस्थ पण आहेत.
हो या
ग्रामस्थ सगळीच आहेत ना.
ग्रामस्थ सर्व
या खाली या.
ध्यानात ठेवा.
जबाबदारी घेणार.
हा हा, घेतली
हो या महाराज, या, चला
या या या
जबाबदारी, चला
महाराज, तिकडून
खाली.
सावकाश खाली या, सावकाश खाली या, सावकाश.
शेवाळलेले इकडून या.
ए धरून आणा रे.
एक महिन्यानंतर पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, आज 10 तारीख आहे, 10/3 10/4 पर्यंत जुन्नर तालुक्यातली सरकारी प्रकरण नीलमध्ये जर नाही काढली, 10/4 ला याच ठिकाणी आंदोलन चालू करेल.
हो हो चालते.
हो.
पण जिथं ऊस आहे तिथं बिबट्या आहे, हे समीकरण झालं. पण आता त्याचा जन्म.